आणि यानंतर एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आता आपण बघूया. कोणत्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. कुणी जर तसा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असं निरीक्षण देखील हायकोर्टानं नोंदवलेलं आहे. महाविकास आघाडीच्या बंदच्या आवाहनावरनं मुंबई हायकोर्टानं आता सरकारला हे निर्देश दिले. उद्याच्या महाराष्ट्र बंद विरोधात हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि या याचिकेनंतर आता तातडीची सुनावणी देखील पार पडली. डॉक्टर गुणरत्न सदावर्ते यांनी या बंदच्या विरोधात याचिका दाखल केली होती. अमेय राणे आपले प्रतिनिधी या संदर्भातली अधिक माहिती आपल्याला देत आहेत. अमेय,
हायकोर्टाने स्पष्ट केलेलं आहे की उद्या कुठल्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचे तसे अधिकार नाही आहेत. राज्य सरकारला निर्देश देताना हायकोर्टानं स्पष्ट केलंय, जर कुणीही अशा प्रकारे बंद करत असेल आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर त्यांच्यावर कायदेशीररित्या कारवाई करावी. राज्य सरकारनं या संदर्भात आपली भूमिका मांडताना महाधिवक्ता यांनी स्पष्ट केलं की राज्य सरकार या बंदला कुठेही सपोर्ट करत नाहीये, हा पूर्णपणे बेकायदेशीर बंद आहे. अशा प्रकारे लोकांना वेठीस धरण्याचा कुणालाही अधिकार नाहीये. बदलापूरच्या ज्या घटनेसाठी हा बंद केला जातोय त्यात राज्य सरकार तितकंच संवेदनशील आहे. त्यांनी योग्य ती कारवाई सुरू केलेली आहे, आरोपीला अटक केली आहे, SIT नेमलेली आहे, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवरही कारवाई केलेली आहे. त्यामुळे कुणालाही सोडलं जाणार नाही. त्यामुळे अशा बंदला काही अर्थ नाहीये. उगाच सर्वसामान्य जनतेला वेठीस धरून त्यासाठी राजकारण करण्याचा कुणीही प्रयत्न करू नये अशी भूमिका राज्य सरकारतर्फे कोर्टात मांडण्यात आली. त्यावर राज्य सरकारच्या या भूमिकेला समर्थन देत काही याचिकाकर्ते सुद्धा कोर्टात आले होते. त्यांनी सुद्धा हेच मुद्दे कोर्टात मांडले की अशा प्रकारे बंद करून एका दिवसाचा महसूल बुडवणं तसेच शाळा, महाविद्यालय, रुग्णालय यांना वेठीस धरणं हे योग्य नाहीये. त्याचबरोबर इतर सुद्धा याचिकाकर्ते याच्यात सहभागी झाले होते, त्यांनी सुद्धा अशाच प्रकारचे मुद्दे मांडत हा बंद कशा प्रकारे बेकायदेशीर आहे हे कोर्टाला पटवून देण्याचा प्रयत्न केला.
ठीक आहे, हां, ठीक आहे,
त्यावर हायकोर्टाने हे निर्देश देत राज्य सरकारला उद्याचा बंद हा कशा प्रकारे मोडून काढून सर्वसामान्य जनतेला त्याचा त्रास होणार नाही असे निर्देश दिलेले आहेत.
ठीक आहे, ठीक आहे अमेय, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबतच माझा मिड डे मध्ये आता वेळ.